दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी रेषा गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी रेषा शिक्षण संस्थेच्या कार्यकारी अध्यक्ष निर्मलताई अष्टपुत्रे यांच्या घरगुती परसबागेला भेट दिली. निर्मलताईंनी प्रेमाने मुलांचे स्वागत केले आणि नैसर्गिक पद्धतीने तयार केलेली त्यांची परसबाग दाखवायला नेले. निर्मलताई यांच्या घरगुती परसबागेत त्यांनी लावलेल्या अनेक भाज्या मुलांनी बघितल्या, जसे अळू, वांगी, लिंबू, पालक, मिरची, कढीपत्ता. मधुमेहासाठी उपयुक्त असे मधुपर्णीचे झाड ताईंनी मुलांना दाखवले. त्याची पानेही मुलांनी खाऊन बघितली. डाळिंब, केळी, पेरू, द्राक्ष, पपई, अननस, ड्रॅगन फ्रूट अशी अनेक फळझाडेही निर्मलताईंच्या या परसबागेत मुलांनी बघितली. यांच्या जोडीने तुळस, गवती चहा अशी औषधी झाडेही होती. निर्मलताईंनी मुलांना त्यांची पूर्ण परसबाग फिरून दाखवलीच, तसंच प्रत्येक झाडाची सविस्तर माहितीसुद्धा दिली.
घरात निर्माण होणाऱ्या ओल्या कचऱ्यापासून तयार केलेले गांडूळ खत त्यांनी स्वतः मुलांना दाखवले व ते कसे तयार केले जाते हे सुद्धा सांगितले.
हे पहा, आता हे हे ही जी माती आहे ना, ही माती म्हणजे हे बघ किती बारीक बारीक गांडूळ आहेत बघा, पाहिली का?
नीट व्यवस्थित हळूहळू.
हा, तर हे भाजीचा पाला पाचोळा खाऊन हे सगळी माती तयार झालेली आहे. हे बघ केवढं मोठं गांडूळ आहे, पाहिलं? पाहिलं सगळ्यांनी दिसतंय?
तिकडे पडतील.
म्हणतात त्याला. ही सगळी मातीमध्ये ही गुणकारी असते आणि त्यामुळे झाडं खूप छान येतात. हा, म्हणून गांडूळ खत हे सगळ्यात सेंद्रिय खत आहे, हे कुठलंही रासायनिक खत नाही. हा.
निर्मलताईंनी लावलेली अनेक फुलझाडेही मुलांनी बघितली. रेषा गुरुकुलमधील सर्व मुलांना निर्मलताईंनी पुस्तक भेट म्हणून दिले. क्षेत्रभेटीद्वारे मुलांमध्ये व्यक्तिमत्व व कौशल्य विकास व्हावा म्हणून आयोजित केलेल्या या घरगुती परसबागेला भेट देऊन मुलांना खूपच आनंद झाला. पाच जुलै रोजी निर्मलताईंच्या घरगुती परसबागेला भेट दिल्यावर दुसऱ्या दिवशी Resha Shikshan Sanstha येथे मुलांनी भाजीपाला दिवस उत्सव म्हणजेच व्हेजिटेबल डे सेलिब्रेशन मोठ्या उत्साहात साजरे केले. सगळ्या प्रकारच्या भाज्या आणून मुलांनी भाजी बाजार भरवला. काही मुले भाजीचा वेश करून आली होती. काही मुले भाजी विक्रेते म्हणून बसली तर काही मुलांनी त्यांच्याकडून भाजी खरेदी केली. रेषा गुरुकुलच्या मुलांनी निर्मलताई यांच्या परसबागेला दिलेल्या भेटीबद्दल सांगितले आणि तिथे कोणकोणत्या भाज्या बघितल्या हेही सांगितले. तसेच निर्मलताई यांच्याकडील घरगुती गांडूळ खत निर्मितीबद्दलही सांगितले.
शाळेचे नाव रेषा गुरुकुल आहे. निर्मलताई अष्टपुत्रे यांच्या घरगुती भाजीपाला फळ बागेत गेलो. तिथे पालक, कोथिंबीर, अजून आंबा, कोबी, खूप सारे भाजीपाला आणि फळ होते आणि त्यांनी स्वतः गांडूळ खत बनवलंय.
नाव आहे कियारा. मी रेषा गुरुकुलमध्ये शिकते. मी इयत्ता पहिलीत आहे. काल आम्ही एका ताईंच्या घरी गेलेलो होतो. त्या ताईंच्या घरी खूप फळभाज्या होत्या. त्यां त्यांच्या घरगुती फळभाज्या होत्या. त्यांनी स्वतःच्या टेरेसवर खूप साऱ्या फळभाज्या लावलेल्या होत्या आणि त्यांनी स्वतःच्या हाताने गांडूळ खत बनवलं होतं. तिथे अन फ सफरचंद होता, तिथे ड्रॅगन फ्रूट होतं, पुदिना होता, तुळस होती, असे खूप अनेक अनेक वस्तू होत्या आणि तिथे खूप छान होतं. तिथे त्यांच्या अंगणात खूप हिरवी हिरवीगार झाडं होती आणि त्यांना झाडं लावायला खूप आवड आवडायचं, म्हणून त्यांनी खूप सारी झाडं लावलेली होती. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव करिश्मा गौरव मोरे. मी रेषा गुरुकुलमध्ये शिकते. मी दुसरीमध्ये आहे. आम्ही मोगरा, अजून ड्रॅगन फ्रूट, अजून वांगं, कारलं आणि तुळस, लिंबू हेही लाव खूप अनेक प्रकारचे झाडे लावले होते. आणि आणि त्यांनी गांडूळ खतही बनवलं होतं. गांडूळ खत आणि शेणखत याच्यानी हे माती बनवून झाडं लावली. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अनघा सचिन जोशी. मी रेषा गुरुकुलमध्ये शिकते. मी इयत्ता पाचवीमध्ये आहे. आम्ही आप मी निर्मलता निर्मलताईंच्या घरी त्यांची घरगुती फळबाग आणि भाजी भाज्यांची बाग बघितली. त्यांच्याकडे गाजर, वांगे, पुदिना अशा वेगवेगळ्या भाज्या होत्या. कारले अशा वेगवेगळ्या भाज्या होत्या आणि फळंही होते. ॲपल, ड्रॅगन फ्रूट, खूप साऱ्या अशा भाज्या पण होत्या आणि सफरचंदाचंही झाड होतं.
फ्लावर, कांदा, बटाटा, मिरची,
पाली कारलं, शिमला मिरची, शिमला मिरची, वांग. माझं नाव आहे देवयानी दिलीप सावले पाटील. मी रेषा गुरुकुलला शिकते. आज मी तुम्हाला त्यांच्या नावे सांगणार आहे.
हम्म.
आपण बाहेर गेल्यावर भाजी मला दिसता. मी आईसोबत, बाबांसोबत आणि शिवसोबत जाते. भेंड्या, कोथिंबीर, फ्लावर, टमॅटो, वांग, गाजर, शिमला मिरची, काकडी आणि शिमला मिरची, मिरची, फ्लावर. माझं नाव आहे हार्दिक महेंद्र खेरनार. मी आज कारल्याची माहिती सांगत आहे. का कारलं घ्या, कारलं कारलं हे कडू असतं. कारलं हे शरीरासाठी चांगलं असतं. धन्यवाद.
ताईंनीही मुलांना प्रत्येक भाजीची माहिती दिली आणि त्याची इंग्रजी व संस्कृत नावेही सांगितली.
Bitter gourd. We have bitter gourd. It is a chili. It is a chili. It's called cauliflower. It's called cauliflower. Then this one, cabbage. Cabbage. This is also cabbage. It is a purple cabbage. Okay, it is a purple cabbage. Then this one, mint. It is called mint. It is called mint. It is a medicinal. It is a medicinal plant. All these are green vegetables, leafy vegetables, leafy vegetables. Okay. Then there are brinjal, brinjals, potato, onions, ladyfingers, pumpkin, pumpkin, tomatoes, cucumber, cucumber.
सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी Resha Shikshan Sanstha येथे साजरा झालेल्या या भाजीपाला दिवस उत्सवामुळे मुलांना अनेक भाज्यांची ओळख झाली.